नमस्कार.
नमस्कार.
आपण आलोय आता राटणे मैदानात. हा आहे लारा, गटपात झालेला आहे. मालकाचं नाव?
शिरोडे.
किती गोला झाले आतापर्यंत ह्या बैलाचे?
आता ह्याच महिन्यात झाले बघा, 7 8 8 गोळा झाले.
लगातार?
लगातार.
बघा, हा शिरवड्याचा लारा आहे.
आणि तीनदा एक नंबर लगातार.
लगातार कंटिन्युअस गाडी पळते. 4 महिने झालं. जवळजवळ लगातार एक चौथं पाचवं मैदान आहे, एक नंबर गाडी करते. असा शिरवडेकरांचा लारा आणि आपल्या सोबत आहेत सुट्टी मेकर सागर, सागर काळभोर, चिप्पल चित्ता. तर वैशिष्ट्य काय बैलाच्या सुट्टीचं? तुम्ही सुट्टी करताय बरेच, म्हणजे लहानपासून आतापर्यंत या लाराची तुम्ही सुट्टी करता, सुट्टीचं गमक काय?
बैल लय शांत आहे. बैल असं लय शांत आहे. पाहायला फक्त बैल खाली उभा उभा राहिला लय शांत आहे. बैल बी बैला चांगला आहे.
चांगला आहे ना?
शहाणा बैल पोहतो घेऊन.
एक नंबर किती झाले?
बैलाचा एक नंबर झाला असतील एक पाच.
पाच. कुणा कोणाबरोबर झाले?
ह्याच गाडीने आपला तीनदा एक नंबर केलाय.
पायऱ्याला कुठला बैल आहे?
पहिल्याला आज याच मैदानात पाठीमागच्या वेळेला शेंदवडीच्या दोन्ही बरोबर एक नंबर केला याच मैदानात.
शेनवडीच्या दोन्ही बरोबर एक नंबर केला होता. ठीक आहे, ह्याच मैदानात. हा,
आता लगातार दोनदा आपला दिनेश शेठ वादळ सिद्धेश्वरी कुरोली.
सिद्धेश्वर कुरोलीचा वादळ बरोबर लगातार तिसरं मैदान हॅट्रिक केली आणि चौथं मैदान आहे.
तिसरं मैदान. हा. हा, चौथं मैदान.
बघा मित्रांनो, शिरवडचा लारा लगातार हे चौथं मैदान आहे, तर हॅट्रिकच्या दिशेनं चाललेलं आहे. तर त्यांना फायनल शुभेच्छा देऊया.
पुढचं नियोजन कसं आहे?
पुढचं नियोजन आता आहे ह्यालाच 16 तारखेला.
घरचं नियोजन कसं असतं बैलाचं, खाण्याचं वगैरे?
घरचं काय बरोबर.
त्याला रतीब काय असतो काय?
घरचं काय डाळ रेग्युलर.
आणि बाहेर कधी काढतात व्यायामासाठी किंवा पवनीला?
बाहेर काय मैदान चालू आहे त्यामुळं
पवनी नसती जास्त.
5-6 दिवसाच्या गॅप वरती बाहेर.
आता नमस्कार, आपण आलोय राटणे मैदानात. आता सेमीसाठी पात्र झालाय, आता फायनलसाठी पण पात्र झालाय बघा. सिद्धेश्वर कुरवलीचा वादळ.
कुठल्या गावचा वादळ आहे?
सिद्धेश्वर कुरोली.
सिद्धेश्वर कुरवलीचा. किती झाले आतापर्यंत फायनल?
आतापर्यंत चार फायनल झाले, चार पाच.
4-5 फायनल. कुठे कुठे झाले?
वादळ सिद्धेश्वर कुरोली एक राहिला.
सिद्धेश्वर कुरवली.
एक एक बोला. हा,
परत न पेठ नाक्याला नागठाण्याला.
पहिला नंबर केला.
हा, आणि इथं कातर खटावला.
हा, काय तर घाटावर. आणि आजचं राखणीचं चौथं मैदान.
चौथं मैदान.
पायरा तोच आहे, कुणाबर आहे पायरा? कुणाबर होता?
तोच आहे लारा, शिरवड्याचा लारा.
लारा. शिरवड्याचा लारा. लगातार आजचं चौथं मैदान, 3 नंबर हॅट्रिक मारली एक नंबरचा, आणि आता हे चौथं मैदान.
हो, चौथं मैदान. हो, चौथं मैदान.
तर ह्याच्या अगोदर कुणावर पळालं?
त्याच्या अगोदर घरचीच गाडी होती.
घरची. घरचा बैल म्हणजे कुठला?
बलमा.
बलमा होता का? बघा, हा सिद्धेश्वर कुरवलीचा वादळ आहे. त्याचं रेकॉर्ड केलंय त्यानं, हॅट्रिक केली आहे. लगातार ३ मैदानात एक नंबरचा गुलाल केलाय आणि आज चौथं मैदान आहे हे राटणीकरांचं, त्यात सुद्धा प्रथम क्रमांक करेल अशी आपण सगळ्यांनी अपेक्षा बाळगूया आणि तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा शुभेच्छा देऊया.
मालकाचं नाव?
दिनकर शेठ देशमुख.
मालकाचं नाव सांगा.
त्यांचा नंबर?
नंबर.
हा.
8996 89747515.
घरचं नियोजन कसं काय असतं?
घरचं नियोजन आता ह्याला माहिती आहे.
बोल की, घरचं नियोजन कसं?
नाव काय?
तुझं नाव सांगा ते.
घरचं ते दुसरं काय हे.
हा.
प्रत्येक मोहिती.
हा, कसं काय घरचं नियोजन असतं?
घरनं काय निघायचं, धुवून बिन समजा करून आपलं निघायचं.
अहो, मुलाखत चालली इथं.
संध्याकाळचं खायचं किंवा कसं काय नियोजन असतं? म्हणजे दिवसा म्हणजे तुम्ही फिरवाय नेता, कसं काय?
नाही नाही, अजिबात नाही. हे मैदान तिथे मैदान आम्ही बाहेर आत बाहेर करतो फक्त.
नाही नाही.
हा, पवनीला वगैरे काय?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही नाही.
म्हणजे टाइम नसतो म्हणून का आपलं मैदानातच कंटिन्यू असल्यामुळे?
नाही, मैदान सारखं आम्ही.
मैदानात सारखं आहे ना आम्ही 4 दिवसाला 5 दिवसाला मैदानातच आहे, त्याच्यामुळं नाही जमत.
म्हणजे किती महिन्यात आता 3 गुलाल कंटिन्यू केलेत?
तर महिन्यातच आहे.
महिन्यातच, एका महिन्यातच समजा.
महिन्यात महिन्यात
एका महिन्यात 3 गुलाल.
चार गुलाल गेले.
चार गुलाल एका महिन्यात झाले.
हे आता 5वा गुलाल आहे. घरनंच नियोजन असतं गुलालाचं. गुलाल घेऊन आलेत घरनंच. तुम्हाला भरोसा असतो का म्हणजे आता गुलाल करणार आपला बैल?
हो.
मग गुलाल गुलाल कोण घेऊन येत?
आम्ही घरनं एक नंबरच्या हिशोबानेच निघतो.
तुम्हाला शुभेच्छा फायनल साठी.
धन्यवाद.
धन्यवाद. एक नंबर.
आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न आलं. हे खटाव तालुका.